लग्नाचा मुहूर्त ठरला की प्रत्येक ब्राईड टू बीला आपली स्किन ही एकदम ग्लोईंग हवी असते. त्यासाठी मेकअप तर आपण करतोच, पण तो टेम्पररी ग्लो देत असतो. जर तुम्हाला परमनंट ग्लो हवा असेल तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या नक्की Follow करा. परमनंट ग्लोसाठी योग्य आहार असणं खूप गरजेचं आहे. तो तसा नेहमीच असला पाहिजे, पण किमान लग्नाच्या 2 महिने आधी तरी आहार पद्धती तुमची योग्य असणं गरजेचं आहे. मग तुमची त्वचा नक्कीच छान दिसेल. पॉइंट नंबर 1 ती म्हणजे हळद. हळद सुंदर दिसण्यासाठी खूप फायदेशीर असते. फेस पॅक मध्ये सुद्धा आपण हळद वापरत असतो. ही हळद चेहऱ्याला लावून तिचा जितका फायदा होतो तितका किंवा त्यापेक्षा जास्त फायदा हळद आणि हळदीचा दररोज सेवन केल्याने होत असतो. हळदीमध्ये अँटीसेप्टिक क्वालिटी असते, ज्यामुळे त्वचेवर पिंपल्स येत नाहीत. परमनंट ग्लोसाठी सुद्धा तो फायद्याचा ठरत असतो. त्यामुळे नॅचरली सुद्धा तुमची त्वचा खूप ग्लो करत असते. रोज सकाळी उठल्यावर काय करायचं, कोमट पाणी किंवा दूध तुमच्या मनाप्रमाणे, त्यामध्ये थोडीशी तुम्ही हळद घ्या आणि त्याचं सेवन तुम्ही करा. त्यामुळे ब्राईड टू बी जर तुम्ही असाल तर तुमची त्वचा जी आहे ती नक्की चमकेल. पॉइंट नंबर 2 जो आहे तो म्हणजे ज्या पदार्थांची तुम्हाला ॲलर्जी आहे ते शक्यतो पदार्थ खाऊ नका किंवा फेस पॅक स्क्रब मध्ये सुद्धा दुसरे करतायत म्हणून तुम्ही स्वतः करू नका. प्रत्येकाची स्किन टाईप वेगवेगळी असते. जर तसं तुम्ही केलं तर तुमची त्वचा खराब होऊ शकते. पॉइंट नंबर 3 ते म्हणजे बदामाचं सेवन सुद्धा तुम्ही दररोज करू शकता, कारण बदामामध्ये व्हायटमिन ई असतं. व्हायटमिन ई जे आहे ते त्वचेसाठी खूप फायदेशीर असतं. त्यासाठी तुम्ही काय करायचं, रात्री झोपण्याआधी 5 ते 6 बदाम जे आहेत ते तसेच पाण्यामध्ये भिजवत ठेवा. सकाळी उठल्यानंतर फ्रेश झालं की रिकाम्या पोटी छान ते बदाम आणि ते पाणी प्या, बदाम खा, जेणेकरून तुमची त्वचा नॅचरली ग्लो होईल आणि छान फ्लॉलेस सुद्धा दिसेल. पॉइंट नंबर 4, जर तुम्हाला चॉकलेट आवडत असेल ना तर ते नक्की खा. हो, पण ते चॉकलेट डार्क चॉकलेट असणं खूप गरजेचं आहे. डार्क चॉकलेटमुळे काय होत असतं, त्याच्यामध्ये अनेक असे काही प्रोडक्ट आहेत जे त्वचेसाठी खूप छान असतात. चॉकलेटमध्ये कोलेजन निर्मितीला होणारा जो अडथळा आहे तो थांबवण्याचं काम करत असतं. त्वचा मुलायम होते. डार्क चॉकलेटमुळे मोठ्या प्रमाणात त्वचेला फायदा होत असतो, कारण त्यात झिंक, आयर्न आणि मिनरल्स खूप असतात. त्यामुळे त्वचेचा रक्त प्रवाह जो आहे तो सुद्धा सुधारतो. पॉइंट नंबर 5, लग्नाची तारीख जशी जवळ येते तसं आपल्या आहारातला फास्ट फूड जे आहे किंवा फास्ट फूड हा शब्द जो आहे तो मायनस व्हायला हवा, कारण फास्ट फूड मधलं तेल, अतिरिक्त मीठ, मसाले, प्रिझर्वेटिव्ह तुमच्या त्वचेला डॅमेज करत असतात. पिंपल्स येणं किंवा त्वचेवर रॅशेस येण्याचे अनेक प्रकार यामुळे होतात, त्यामुळे वेळीच ते थांबवा. पॉइंट नंबर 6, लग्न जवळ येतं तसं केळवण, पार्टी यांचा सिलसिला वाढतो. यावेळेस खाल्ले जाणारे पदार्थ शक्यतो फायबर, प्रोटीन, व्हायटॅमिन, मिनरल्स युक्त असतील तर तुम्हाला फायदा होईल.
ज्यासाठी तुम्ही आपल्या आहारामध्ये भाज्या, सॅलेड, हंगामी फळं यांचा समावेश करा. पॉइंट नंबर 7, अल्कोहोलचं सेवन हे टाळलं पाहिजे. अल्कोहोलच्या सेवनामुळे त्वचा ही कोरडी पडते आणि निस्तेज सुद्धा दिसायला लागते. पॉइंट नंबर 8, दिवसभर भरपूर पाणी प्यायला पाहिजे. पाणी पुरेसं प्यायलं तर तुमची त्वचा जी आहे ती खूप छान हायड्रेटेड राहील, टॉक्सिक मटेरियल त्वचेतले निघून जातील आणि त्वचा छान मुलायम आणि ग्लोईंग सुद्धा दिसेल. पॉइंट नंबर 9, पौष्टिक स्मूदीचा सुद्धा ऑप्शन तुमच्या समोर आहे. जर तुम्हाला अधूनमधून भूक लागत असेल तर फळांपासून बनवलेली स्मूदी जी आहे किंवा तृणधान्यांपासून बनवलेली स्मूदी तुम्ही वापरू शकता, पिऊ शकता. पॉइंट नंबर 10 आहे, जेवणाची आणि झोपेची वेळ पाळणं सुद्धा महत्वाचं आहे. अन्न पचायला त्यामुळे मदत होते. पचनक्रिया जर योग्य असेल तर चेहरा ताजा तवाना दिसतो, ऍसिडिटी, पित्त यासारख्या समस्या होत नाहीत, भेडसावत नाही, चेहरा सुजत नाही. त्यामुळे त्वचेसाठी योग्य ती झोप आणि योग्य तो आहार घेणं गरजेचं आहे. पॉइंट नंबर 11, ते म्हणजे अधूनमधून जर तुम्हाला भूक लागत असेल किंवा स्नॅक्स टाइमला काय खायचा हा प्रश्न पडत असेल तर शक्यतो सॅलेड किंवा लिंबूवर्गीय फळं म्हणजे संत्र, पपनस किंवा मोसंबी अशी जी फळं आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये व्हायटमिन सी असतं जे त्वचेसाठी खूप छान असतं. Point number 12, vitamin B3, vitamin 6, vitamin 12, antioxidant असलेले पदार्थ नक्की डाएटमध्ये ऍड करा. त्यामुळे तुमची त्वचा अजून छान आणि तजेलदार दिसेल. पॉइंट नंबर 13, जमलं तर रोज नारळ पाणी प्यायला विसरू नका. त्यामुळे तुमची त्वचा आणि तुमच्या केसांना त्याचा खूप चांगला फायदा होईल. पॉइंट नंबर 14, योग्य तो व्यायाम करणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही योगासनं करा, जिमला जा, तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम केला तरी सुद्धा त्याचा फायदा तुमच्या त्वचेला होणार आहे. त्यामुळे व्यायाम करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे मंडळी, तुमचा आमचा चेहरा ग्लो व्हायचा असेल किंवा आपला चेहरा ग्लोईंग ठेवायचा असेल तर त्याचा मार्ग हा पोटातून सुरू होतो हे तर आता तुम्हाला समजलं असेल. त्यामुळे लग्नाच्या तयारीच्या धावपळीत स्किन केअरची सुरुवात ही नक्की योग्य आणि सकस आहारापासून करायला विसरू नका. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.